बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी kolhapur फर्स्ट अशी एक अभिनव संकल्पना घेऊन kolhapur जिल्ह्यातल्या सर्व क्षेत्रातल्या अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या संघटनांनी पुढाकार घेऊन एक नवीन व्यासपीठ सुरू केलं आणि त्याच्या सुरुवातीच्या निमित्तानं kolhapur च्या जिव्हाळ्याचे सगळ्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि सर्व सामाजिक संघटना, सर्व संबंधित यंत्रणांना बरोबर घेऊन काम करण्यासाठीचा अतिशय चांगल्या पद्धतीचा एक नवीन फोरम या ठिकाणी उपलब्ध केला आहे. या फोरमच्या माध्यमातून जिल्ह्यातले अनेक प्रलंबित प्रश्न, महत्त्वपूर्ण प्रश्न, शाश्वत विकासासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठीचा काही निर्धार करून आम्ही सगळेच मंडळी कामाला निघालो. या सगळ्यांमध्ये एका बाजूला हद्दवाढ, दुसऱ्या बाजूला शक्ती शक्तीपीठाचा रस्ता, हे दोनच नाहीत, अजून खूप विषय आहेत की ज्या सगळ्या विषयांना सुद्धा जितकं सकारात्मक मार्गी लावता येईल तेवढं मार्गी लावण्याचा प्रयत्न करण्याबद्दल अतिशय सविस्तर आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे. हद्दवाढीबद्दल मी यापूर्वीसुद्धा सांगितलं आहे, हद्दवाढ होणं आवश्यक आहे हे जेवढं खरं आहे तेवढंच तिथल्या स्थानिकच्या सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन ते करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की त्यासाठी सकारात्मकता आणि त्या पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊनच जावं लागेल. त्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी प्रयत्न करतो.
शक्ती
शक्तिपीठाबद्दल सुद्धा सातत्यानं जसं एका बाजूला शक्तिपीठ होणं हे गरजेचं आहे यासाठी लोकांचं आंदोलन सुरू आहे, त्याच पद्धतीनं यापूर्वी जे शेतकरी बाधित आहेत त्या बाधित शेतकऱ्यांनी सुद्धा या विरोधात आंदोलन सुरू केलं आहे. यामध्ये योग्य समन्वय करणं, शेतकऱ्यांच्या विश्वास घेऊन, शेतकऱ्यांची संमती घेऊनच जावं लागेल, त्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आमचा आग्रह निश्चितच आहे.
मुश्रीफ साहेबांनी काल आपली भूमिका स्पष्ट केली. आता मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, शेतकऱ्यांसाठी वगैरे आहे. अं, त्याबद्दल काय?
नाही, विकास झाला पाहिजे, परंतु विकास होत असताना तिथल्या स्थानिकच्या ज्या जे संबंधित घटक आहेत त्या सगळ्यांना विचारात घेऊन, विश्वासात घेऊन व्हायला पाहिजे. हाच त्यांचा आणि आमचा सगळ्यांचाच मुद्दा आहे. माझ्या आणि त्यांच्या मतदारसंघातून जाणारा हा रस्ता असल्यामुळे साहजिकच तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पुढे जावं हीच तर भावना आपली आहे. खरं तर प्राधिकरण जर डेव्हलप झालं असतं तर आज हा जो काही हद्दवाढीचा विषय आहे याची आवश्यकता लागली नसती, कारण प्राधिकरणामध्ये खूप सामर्थ्य आहे. आपण जर बघितलं असेल, ठाणे डेव्हलप झालं, पुणे डेव्हलप झालं, पिंपरी चिंचवड डेव्हलप झालं, नाशिक डेव्हलप झालं, हे सगळेच्या सगळी प्राधिकरणं झाली <clears throat> आणि प्राधिकरणातनं ज्या सुविधा मिळाल्या, ज्या माध्यमातून नियोजन झालं, ज्या पद्धतीचं प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून प्राधिकरण काम करतं, त्यामुळेच खरं तर शहरांचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. दुर्दैवानं आपण त्याची घोषणा केली पण प्रत्यक्ष अंमलबजावणी केली नाही. आता मात्र त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे कन्सल्टंट, सगळे स्टेक होल्डर्स, तिथले स्थानिकचे नागरिक यांना विश्वासात घेऊन या प्राधिकरणाला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण गतिमान करणार आहोत.